बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV देख.
18 ऑगस्टच्या ढगफुटीमुळे झालेले रावणगावातील नुकसान, पंचनाम्यावाद आणि ग्रामस्थांची नाराजी. नमस्कार, आपण पाहत आहात NCN news TV. आजच्या रिपोर्टमध्ये पाहणार आहोत 18 ऑगस्टच्या भीषण ढगफुटीने बुडवलेल्या रावणगावमधील परिस्थिती, पंचनामे कशाप्रकारे झाले आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलेली नाराजी. ऑगस्ट 18 रोजी झालेल्या तीव्र ढगफुटीमुळे लेंडी धरणाखालील रावणगाव हे गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले. अंदाजे 300 गावकरी अंगावरच्या कपड्यावरच धावत पळत वाचले. गावातील तब्बल घरं, गुरे, ढोरे, पाळीव जनावरे आणि घरगुती सामान यांचे मोठे नुकसान झाले आहे. महिनाभर उलटूनही प्रशासनाकडून प्रत्यक्ष घाटावर जाऊन पंचनामा न करता गावपुढाऱ्याच्या समन्वयाने एका खोलीत संबंधित कर्मचाऱ्यांना बसवून पंचनामे केले गेला, असा गंभीर आरोप ग्रामस्थ करतात. यामुळे अनेकांना वाटते की खराखुरा नुकसान टाळले गेले किंवा कमी दाखवले गेले आहे. ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांचे म्हणणे, आम्ही प्रशासनाकडे सतत पंचनाम्याची मागणी केली, पण आयत्या घटनेच्या ठिकाणी जाऊन पंचनामे झाले असते तर खरी भरपाई दिली गेली असती. ग्रामसेवकाच्या उत्तरांमध्ये अनिश्चितपणाचे आणि उडवा उडवीचे आशय असल्याची तक्रार ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे, ज्यामुळे प्रशासकीय पारदर्शकतेवर शंका निर्माण झाली आहे. गावातील पुनर्वसन केंद्रात सध्या 80% लोक वास्तव्यास आहेत. ग्रामस्थांच्या मते नमुना क्रमांक 898 या कागदी क्रमांकावर पंचनामे केल्यास बाहेरचे लोक बोलावण्याची गरज नसती. प्रत्यक्ष जाऊन पंचनामा केला असता तर नुकसानाची खरी ओळख पटली असती. भरपाई मिळण्याची प्रक्रिया आणि तिला लागणारा दर्जा हा मोठा प्रश्न म्हणून उभा आहे. अनेक कुटुंबे आजही आर्थिकदृष्ट्या झपाटलेली आहेत. गावकऱ्यांचा प्रश्न, ज्यांना खऱ्या अर्थाने नुकसान झाले आहे त्यांना त्या योग्य भरपाई मिळेल का? गावकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की तातडीने प्रत्यक्ष स्थळी जाऊन पुनर्पंचनामे करावेत आणि प्रत्येक प्रभावित कुटुंबाचे नुकसान सत्यता आधारित नोंदवावे. आम्ही NCN news TV वर या घटनेची पुढील चौकशी ठेवू आणि प्रशासनाची अधिकृत प्रतिक्रिया मिळताच त्वरित आपल्यापर्यंत पोहोचवू. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हाच तपशील जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडा राहा.
नमस्कार, मी सातपडे, NCN news TV आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, लेंडी प्रकल्पामध्ये बुडालेले गाव होते नैसर्गिक आपत्ती, त्यांचे या ठिकाणी ग्रामसेवक साहेबांतर्फे सर्वे करण्यात येते आणि ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, पूर्ण गावातील लोकांचं, त्यांच्या या ठिकाणी फॉर्म भरण्यात येत आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने मदत मिळणार आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी.
मला तेच म्हणायचं नाही, म्हणून माहिती मग 8 नंबर उतरायला जमतंय.
पंचनामा केले 18 ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याच्यामध्ये आपल्या गावातील बरेच कुटुंब पाण्यामध्ये अडकलेले होते.
कसं काय जाऊन बरं? आता माईला जमते होते, माईच्या नावावर बाबाचे दोन प्लॉट आहेतच, त्याचं कसं जमते?
त्याच्यापैकी 113 कुटुंब पाण्यातून जे SDRF team मार्फत बाहेर काढण्यात आलेले होते. त्या टीमचे 113 पंचनामे आपण या अगोदरच केलेले आहेत आणि त्या कुटुंबांना प्रातिनिधिक स्वरूपात शासनातर्फे 10-10 हजार रुपये प्रति कुटुंबाला मिळालेले आहेत.
कुटुंब मधले धराय म्हणलं का? माझं कुटुंबच आहे ते. माझ्या नावावर नंबर आहे, ह्याच्या नंबर नावावर बी आहे, जशाच्या माझ्या लेकराला
आणि त्यानंतर बरेच कुटुंब असे होते की आपल्या गावामध्ये त्यांनी वास्तव्यास नव्हते, पण त्यांच्या घरामध्ये बरंच साहित्य अडकलेलं होतं आणि ते बांधकामानिमित्त खानापूर या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी कामानिमित्त गेलेले होते.
आम्ही हे विचारलं तुम्ही कुटुंबाचं धरू द्या
त्यामुळं त्यांच्या घरामध्ये साहित्य होतं, पण ते वास्तव्यास नव्हते, तरी त्यांच्या साहित्याचं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीचे पंचनामे आपण आता आज करत आहोत.
पंचनामे ते कशा पद्धतीने होत आहेत? ज्या घर क्रमांक ज्याच्या नावावर मूळ आहे त्यांनाच आहे का त्यांचे जे वाढीव ज्या लोकांना भेटलेलं आहे त्यांना पण आहे?
हां, आता आपण घर क्रमांक जे मूळ मालक आहेत, आता एक वडिलांचं नाव असेल तर त्यांचं आपण प्राधान्य घेतोय. पण आता आपण पंचनामे करताना अशी अडचण येते की त्याच्यामध्ये जर एका घरामध्ये 4 भाग असतील तर चौघांचं पण लिहून घ्या असं चाललेलं आहे. तर आता आपण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेतोय, पण शासन स्तरावरून सर्वांनाच मदत मिळेल असं काही सांगता येत नाही, कारण आपण एका कुटुंबाला एक घेणं गरजेचं होतं, पण आता 4-4 5-5 नाव द्यायला लागलेले आहेत.
नाही, एका कुटुंबामध्ये एका घर क्रमांकाखाली 4 व्यक्ती, एक वडील असतील तर त्यांना 4 मुलं आहेत, त्या मुलांचं सुद्धा ह्या ठिकाणी पंचनामे होतील का त्याच पद्धतीने?
त्यामुळं नाही, त्यांचं जर वेगळं कुटुंब असेल तर होईल. वेगळं
घर क्रमांक एकाच्या नावावर असेल आणि बाकीचे त्याच्या मुलं असतील 4 तर
नाही नाही होणार. म्हणजे घर एक घर असेल तर त्या घरामध्येच त्यांची मुलं वास्तव्यास असतील ना, त्यामुळे डबल होणार नाही.
हां ते.
एका कुटुंबाला एक
आणि जे बेघरचे लोक आहेत त्या बेघरांच्यासाठी काय आहे?
वेग आपले आता फक्त घराचे पंचनामे आहेत ग्रामपंचायत मार्फत, आणि आपले ग्राममहसूल अधिकारी असतील किंवा सहाय्यक कृषी अधिकारी असतील, आमची तिघांची समिती आहे ग्रामपंचायत अधिकारी, यांच्यामार्फत ते संयुक्त पंचनामे झाले. आता घराचा फक्त विषय असल्यामुळे बेघरचा काही विषय येणार नाही.
आता तुम्ही समितीमध्ये फक्त एकमेव कर्मचारी या ठिकाणी दिसले, बाकीचे कुठे तुमची समिती
घरातलं नुकसान होय नाही. आता घराचे पंचनामे असल्यामुळे ग्रामसेवकांनी प्राधान्याने करा असं सांगितलेलं आहे प्रशासनात.
तलाट्याकडे असते का ग्रामसेवक?
नाही, तिघांचं पण संयुक्त पंचनामे असणं गरजेचं आहे. पण आता ते आले होते, ते प्रत्यक्ष ते नुकसान झालं होतं त्यांचं तलाठी होते त्यावेळेस, पण आता घराचा विषय असल्यामुळं आपल्याकडे रेकॉर्ड आहे घराचं.
तर हे पंचनाम्याचा अहवाल कशा पद्धतीनं जाणार आहे, ह्याच्यामध्ये मूळ रक्कम किती ठरणार आहे आणि किती लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे?
नाही, आता आपण काही रक्कम ठरवत नाही, फक्त जे ग्रामस्थ पंचनामा करताना जे काही अमाऊंट सांगतात ते आपण आता लिहून घेतोय. पण शासन जे काही ठरवेल त्याच्या निकषानुसार त्यानुसार बक्षीस म्हणजे त्याची रक्कम मिळेल नुकसानीची.
आता हे किती दिवस प्रक्रिया चालणार आहे तुमची?
आपली आता आज घेतोय आपण, जे काही शिल्लक राहतील ते 1-2 दिवसामध्ये पूर्ण आपल्याला 100% द्यायचे.
जर पुनर्वसन त्या ठिकाणी घेतला तर लोकांना सोय चांगली होणार होती. या ठिकाणी वाहन नाही का आणि लोकांना 5 किलोमीटर पायपीट करत यावं लागत होतं, मोठी अडचण लोकांची या ठिकाणी होणार.
नाही, आता आपली ग्रामपंचायतीची इथं असल्यामुळं आपण या ठिकाणीच घेतोय ना ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत इथं कागदोपत्री झालेली आहे का?
कागदोपत्री म्हणजे आपण नुकसान झाल्यानंतर तसंच शासनाला कळवलेलं आहे की असं असं ग्रामपंचायत ऑफिस आपलं होतं, ते आपण इथं शासनामार्फत उभारलेले शेडमध्ये स्थलांतरित केले म्हणून कळवलेलं.
शेडमध्ये गेले लोकांना त्यांना तर मिळालेला लाभ आहे, फक्त हे गावच्या लोकांसाठी आहे ना. तर ही ADM कार्यालयासमोर घेतलं तर लोकांना चांगलं पडणार होतं प्रक्रियासाठी.
तर आपण कसं ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आपण असं म्हणलेलं आहे, त्यामुळे ऑफिसच्या ठिकाणी आपण बोलवलं आहे सगळ्यांना.
तर आता हे सरसकट सर्वांना मिळणार आहे का त्या लोकांना?
सरसकट म्हणजे ज्यांच्या कुटुंबामध्ये साहित्य होतं.
आणि त्या जे फॉर्म तुम्ही कलेक्ट केला त्याच्यामध्ये फक्त भांडे, साहित्य असे प्रश्न आहेत. त्याऐवजी त्यांचे ढोरं, वासरं, कोंबडी अशा पद्धतीची जी मोठी जीवितहानी झाली, प्रत्येकाची झालेली आहे, ते त्याच्यामध्ये प्रश्न नाही, त्याच्यासाठी काय?
नाही, त्यांचं अन्नधान्य, भांडी किंवा इतर एक ऑप्शन आहे मध्ये, इतरमध्ये त्यांचे इतर काय असेल ते सांगितलं तर आपण ते लिहून घेतो त्या पद्धतीने.
सर, आज या ठिकाणी जी प्रक्रिया चालू आहे ती कशा पद्धतीनं सर्व जनतेसाठी चांगल्या प्रकारची आहे?
हे खरं तर अक्षरशः 100% गाव बुडीत क्षेत्रात आणि पूर्णतः पाण्यामध्ये बुडालेला होता. त्यामुळे ही पंचनामे खरं तर वेळेच्या आत व्हायलाच पाहिजे होती. खरं म्हणजे पाहता हे जवळपास एक महिन्यापूर्वी होऊन जायला पाहिजे होतं, पण देर आहे दुरुस्त आहे या पद्धतीनं सुरुवात तर झाली. आता सुरुवातीमध्ये हा प्रश्न जरी असला तरी जे आपत्कालीन शेड म्हणून आपण इथं स्थापन केलेलं होतं त्या लोकांची पंचनामे यापूर्वी झाली आणि त्यांचा मोबदला त्यांना देण्यात आलेला आहे. मात्र अक्षरशः 1-2 दिवस अगोदर किंवा थोड्या काळासाठी ते इथून पुनर्वसन, कारण इथलं पुनर्वसन रावणगावचं हे खानापूरजवळ गावठाणमध्ये झालेलं आहे, म्हणून बरीच लोक जवळपास 80% लोक इथं स्थायिकसुद्धा झालेली आहेत, म्हणजे राहायला गेलेली आहेत. परंतु त्यांचा शेतीचा असेल किंवा इतरत्व घरचा सामान वगैरे सर्व, कारण संपूर्णपणे गाव इथून उठलेला नव्हता, म्हणून त्यांची बरीच साहित्य, गुरे ढोरे, कारण शेती इथं चालू असल्या कारणाने ती इथं राहिलेली होती. पण ते राहायला तिथं असल्या कारणाने त्यांचे संपूर्ण साहित्य, त्यांची गुरे, त्यांची ढोरे, त्यांचा खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याचा हा पंचनामा आज इथं घेण्यात येत होता. पण मला वाटते की जे शेडमध्ये होते त्यांचा पंचनामा इथे ॲक्च्युलीमध्ये घेण्यात आलेला ते चांगलं होतं. जे उर्वरित लोक होते, म्हणजे जवळपास 80%पर्यंतची संख्या ही तुम्ही पुनर्वसनामध्ये जर हलवली आहे तर आपण इथे ग्रामसेवक किंवा त्यांची जी समिती आहे, जी काही असेल, मग कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, मग तुमचे ग्रामसेवक असतील, या तिघांना जर तुम्ही तिथं जर पाठवलं असतं तर आज जवळपास हे आपण संख्या पाहते जवळ 500 ते 600 जी लोकसंख्या इथं आलेली आहे त्यांचा खर्चही वाचला असता आणि त्यांचा बराच काही भाग वाचला असता. ते मजुरीने सुद्धा
जे आज चालू आहे ते तंतोतंतपणे लवकर होऊन लोकांना लाभ मिळेल अशी आपल्या अपेक्षा आहे.
थोडीशी ही मला प्रक्रियाच चुकीची अशी वाटते, कारण प्रत्यक्षात घर पाहणी करून हे काम करायला पाहिजे असं माझा स्पष्टपणे मला माहितीसुद्धा आहे ही प्रक्रिया कशी असते. पण एकत्रित तिथे बसून हे सध्या कामकाज चालू आहे. पण ग्रामसेवक साहेबांना सुद्धा कुठेतरी फितवून किंवा वेगळ्या दिशेने घेऊन तरी जात नाहीत का अशी सुद्धा मला शंका वाटत आहे. ॲक्च्युअलमध्ये त्यांनी तिथे घर जाऊन पाहावं, ज्यांचे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा नोंद त्यामध्ये त्यांनी करावी असं मला स्पष्टपणे वाटत आहे.